नमस्कार. मला ना आपल्या सनातनीमध्ये इतक्या परंपरा आहेत आणि इतके वेगवेगळे छटा आहेत, मला खूप आवडतात. आता नवरात्रोत्सव चालू आहे, शारदीय नवरात्रोत्सव. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला माझ्या वाचनात आलेला, मी गेले नाही, माझी मैत्रीण जाऊन आली साताऱ्याला वाईला, मला काही कारणास्तव जाता नाही आलं. त्या देवळाचं आणि तिथल्या प्रथेचं मी वर्णन सांगते तुम्हाला. महाराष्ट्रात घरोघरी घटस्थापना करून देवीची पूजा केली जाते. सार्वजनिक ठिकाणीही देवीच्या विविध रूपांची स्थापना करण्यात येते. 9 दिवस अनेक भक्त उपवास करतात. उपवास करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. काही जण 9 दिवस उपवास करतात, काही एक वेळ जेवतात, काही केवळ उपवासाचं खाऊन 9 दिवस उपवास करतात, काही नवरात्र कडक उपवास करतात. साताऱ्यात नवरात्रोत्सवात अनोखी प्रथा समोर आली. ह्याला उभ्याची नवरात्र असं म्हटलं जातं. भक्तांची इतकी श्रद्धा विलक्षण आहे की ऐकल्यावर नवलच वाटते. साताऱ्यातील वाई तालुक्यात पांडे गावात दुर्गादेवीच्या उत्सवाला एक अनोखी उपासना करतात. ही परंपरा साधारण 350 वर्ष जुनी आहे. इथे काळभैरवाचं जागृत स्थान आहे. तिथे मागितलेली मनोकामना पूर्ण होते अशी मान्यता आहे. उपासक दिवसभर काळभैरवाची पूजा करतात. पांडे हे 12 बलुतेदारांचं गाव आहे. दरवर्षी या गावात 350 ते 400 लोक हा उपवास करतात. हातात काठी घेऊन गावभर आरती करतात. आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी देवीला नवस केला जातो. नवसासाठी हा कडक उपवास केला जातो. विशेष म्हणजे गावातील मुस्लिम समाजातील लोकही देवीचा कडक उपवास करतात. आजही येथील हिंदू मुस्लिम समाज एकत्रितपणे आनंदात नांदतो. उपासक पाळण्यावर छाती टेकवून एक पाय वर घेऊन उभ्या उभ्याच झोपतात. उपासाला तेल, मीठ, तिखट पूर्ण त्याग. पांडे गावातील हे उपासक नवरात्रचे 9 दिवस कडक उपवास करतात. तेल, मीठ, तिखट पूर्णपणे त्याग करून फक्त गोड खातात. यामध्ये साबुदाण्याची खीर खाल्ली जाते. याशिवाय दूध आणि फळं घेतात. 9 दिवस हा उपवास इतका कडक आहे की 9 दिवसाच्या काळात ते बसत नाहीत. अख्खे 9 दिवस पूर्ण उभे असतात. आधारासाठी एक काठी घेतात. झोपेसाठी पाळण्याचा वापर करतात. त्या पाळण्यावर पाट नाही लावायची, छातीवर झोपायचं, एक पाय पाळण्याच्या खाली, एक पाय पाळण्यावर असा.
या 9 दिवसात ते झोपत नाहीत, पळत नाहीत, चप्पल घालत नाहीत. सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास आरती केली जाते. पहाटे 5 वाजता उठून नैसर्गिक विधी ती सुद्धा उभ्यानेच केली जाते. झोपाळ्यावर छाती टेकून एक पाय वर घेऊन झोपतात. ह्या उपासनेत एक पाय जमिनीवर ठेवावा लागतो. मुस्लिम उपासकही 9 दिवस उभ्याची नवरात्र करतात. नाथांची सेवा जितकी कडक कराल तितकं फळ चांगलं मिळतं असं उपासकांची मान्यता आहे. गावकरी मानतात की अशी कठोर उपासना केल्यावर देवी आपल्या मनोकामना पूर्ण करते. विशेष म्हणजे या उपासनेत सर्व समाजातील लोक सहभागी होतात. ही भक्ती, हा त्याग, ही श्रद्धा यासाठी पांडे गावात दरवर्षी हजारो लोकांची गर्दी होते. देवीवरची ही अनोखी आस्था पाहायची असेल तर एकदा ह्या गावात जायला पाहिजे. मी पुढच्या वर्षी नक्की ह्या गावाला एकदा जाऊन भेट देईन असा माझा विचार आहे. बघा, तुम्हाला मी दिलेली माहिती आवडते का? आपण माझं ऐकता ह्याबद्दल मी खूप आभारी आहे. पण मला असं खूप वाटतं आपल्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत. आपण आता ह्या सामाजिक माध्यमाचा उपयोग केला तर आपल्याला ह्या गोष्टी खूप कळतील आणि त्याच्यामागच्या मान्यता खूप चांगल्याही आहेत. काही कधी कधी आपल्याला वाटतं की त्या रूढी एकदम कालबाह्य आहेत, कशाला केल्या पाहिजेत, पण खरंच त्यातून एक नवचैतन्य पण होतं असं मला वाटतं. मी अजून गेले नाही, हे देऊळ पाहिलं नाही, इथली प्रथेमध्ये मी भाग घेतलेला नाही आहे, पण माझी इच्छा आहे की एकदा जाऊन बघायला पाहिजे, कडक अशा पद्धतीचा उपवास केला पाहिजे. पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे आभार मानून मी माझं.